बिर्ला सी कॉलनी येथील कामगार महिलांच्या साखळी उपोषणाला सम्राट अशोक सेनेने दिला जिल्हा कचेरीसमोर जाहीर पाठिंबा. बेघर होण्यापासून वाचवा अशी मागणी करीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या साखळी उपोषणाला आज दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजता सम्राट अशोक सेनेचे संस्थापक अध्यक्ष आकाश सिरसाट यांनी उपोषण मंडपात उपोषणकर्ते कामगार महिलांशी चर्चा केली. त्यांची समस्या जाणून घेत व सम्राट अशोक सेना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी असल्याचे आश्वासन देत यांची मागणी पूर्ण करा, अन्यथा सम्राट अशोक सेना या विरोधात तीव्र आंदोलन करणार असा इशारा शासनाला दिला. याबाबत संस्थापक अध्यक्ष आकाश सिरसाट यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आणि जरी यांना तुम्ही आज बेघर करायचं काम केलं तर हा परिवार आज उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा आम्ही तुम्हाला इशारा देतो. आणि या 70 ते 75 कुटुंबांना तात्काळ यांच्या नावाने यांचं घर करून देण्यात यावं हे आम्ही मागणी करतो. अन्यथा संपूर्ण अकोला जिल्ह्यातील सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही आंदोलन छेडू आणि यांना यांचा हक्क मिळवून देऊ हेच इशारा करतो. जय भीम, जय शिवराय. हाच आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं या प्रशासनाला इशारा देतो, अन्यथा यापेक्षा मोठं तीव्र स्वरूपाचं आंदोलन या अकोला जिल्ह्यात छेडण्याने हे गंभीर्याने घेऊन या गोरगरिबांना यांचे घर परत द्या हेच आम्ही मागणी करतो. जय भीम, जय शिवराय.
आमची पिढी इथं इतकी गेलेली आहे. आमच्या घरच्या हिला जाऊन 20 वर्ष झाले. आज आम्ही भांडे धुणे करून आमचे मुलं बाळं वागून राहिलो. अर्ध्या विधवा बाया आमच्या कॉलनीतल्या सुना भांडे घासायला जातात. घर कशामुळे घ्यायचं? काय ना घ्यायचं घर? बिर्ला बंद होती, लहान लहान लेकरं होते, उपाशी मारून त्यांना भांडे घासून वागवलं आम्ही. विधवा बाया अर्ध्या आहे आमच्या कॉलनीत, कमी कमी वयात विधवा झालेले आहे.
तुमची मागणी काय मग?
आम्हाला आमचं घर पाहिजे, आमचं आम्हाला हे पाहिजे, हक्क पाहिजे. आमची एवढीच मागणी. आज 20-20 वर्ष झाले घरचे लोक जाऊन, आम्ही मोठे केले लेकरं, बेघर झाले लेकरं. आज आम्ही साखळी उपोषण मांडले सकाळपासून, इथंच बसलाय. आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.